नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, ॲड्रेस रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे बळीराम राठोड विजा भज विमुक्त जाती भटक्या जमाती कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. क्रमांक 1, महाराष्ट्र शासन मान्यतापत्र क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 23/7/2024. क्रमांक 2, शासन निर्णय दिला आहे आणि दिनांक आहे 3/1/2025नुसार खालीलप्रमाणे पदे हे सरळ सेवा भरतीने भरण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कनिष्ठ महाविद्यालयात सरळ सेवा भरतीने पद भरण्याकरिता ही जाहिरात देण्यात आलेली आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, पदसंख्या, वेतन व भत्ते, जातीचा संवर्ग. अनुक्रमांक 1, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक, higher secondary teacher. Higher secondary teacher म्हणजेच उच्च माध्यमिक शिक्षकाची या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. शिक्षण सेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc B.Ed रसायनशास्त्र द्वितीय श्रेणी, MSc chemistry B.Ed second class द्वितीय श्रेणीमध्ये पास असणे आवश्यक आहे. पदसंख्या 1 जागा, वेतन व भत्ते शासन नियमानुसार. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षणसेवक, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MSc B.Ed भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी, MSc physics त्याचबरोबर B.Ed द्वितीय श्रेणी सेकंड क्लास, पदसंख्या 1 जागा, वेतन व भत्ते शासन नियमानुसार. अनुक्रमांक 3, पदाचे नाव स्वयंपाकी, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता 10वी, 10वी पास, 10वी उत्तीर्ण, पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 4, पदाचे नाव मदतनीस, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता 10वी, मॅट्रिक पास, मॅट्रिक उत्तीर्ण, पदसंख्या 1 जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 5, पदाचे नाव कामाठी, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता 10वी, मॅट्रिक पास, पदसंख्या 1 जागा. अनुक्रमांक 3, 4, 5, वेतन व भत्ते या पदांसाठी शासन नियमानुसार वेतन व भत्ते या ठिकाणी मिळणार आहे. आणि सर्वच पदासाठी जातीचा संवर्ग आहे, जातीचा प्रवर्ग खुला. सर्वच उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात, मुलाखतीला हजर राहू शकतात. खुल्या प्रवर्गातून या जागा भरण्यात येत आहे, ओपनमधून. इन्फॉर्मेशन सूचना: तरी गरजू व इच्छुक उमेदवारांनी वरील पदाकरिता आवश्यक त्या कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोज शुक्रवारला सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत प्रत्यक्ष मुलाखतीस, प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षेला माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उपस्थित राहावे. तर मित्रांनो, उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी गरजू व इच्छुक उमेदवार आहे, अशा गरजू व इच्छुक उमेदवारांनी वर दिलेल्या पदाकरिता, म्हणजेच वरील पदाकरिता आवश्यक असलेल्या कागदपत्रांच्या, म्हणजे शैक्षणिक कागदपत्रांच्या मूळ व छायांकित प्रतीसह, ओरिजिनल एज्युकेशनल डॉक्युमेंट्स आणि त्या डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रतीसह, छायांकित प्रतीसह स्वखर्चाने दिनांक, मुलाखतीचा दिनांक दिला आहे 29 ऑगस्ट 2025, वार दिला आहे रोज शुक्रवारला आणि मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 11 वाजेपासून ते सायंकाळचे 4 वाजेपर्यंत. प्रत्यक्ष मुलाखतीस, इंटरव्ह्यूला उमेदवारांनी हजर राहायचे आहे आणि मुलाखतीला हजर राहत असताना उमेदवारांचे प्रात्यक्षिक, लेखी व तोंडी परीक्षा होणार आहे. माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उपस्थित राहावे. तर या ठिकाणी मुलाखतीचे ठिकाण दिले आहे, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. स्थळ ॲडव्होकेट शंकरराव राठोड विजाभज माध्यमिक आश्रमशाळा व बळीराम राठोड विजाभज कला विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सचिव, शंकर शिक्षण व क्रीडा प्रसारक मंडळ, रुई तलाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. जाहिरात क्रमांक 2, the modern cooperative bank limited, Chalisgaon. मित्रांनो, ही जाहिरात चाळीसगाव येथील आहे. The modern cooperative bank limited. Address दिला आहे सम्राट हाऊस, भडगाव रोड, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. फोन नंबर दिला आहे 02589-226797 आणि दुसरा फोन नंबर आहे 02589- triple, sorry, 222242 आणि ईमेल ॲड्रेस दिला आहे. पाहिजेत आमच्या वरील सहकारी बँकेत खालील पदावर पात्र व्यक्ती नियुक्त करावयाच्या आहेत. तर मित्रांनो, सहकारी बँक आहे. या सहकारी बँकेत खाली दिलेले रिक्त पद, जे कोणी पात्र उमेदवार आहे, अशा पात्र उमेदवारांमधून पात्र व्यक्ती नियुक्त करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात, तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक 1, पद किंवा पदाचे नाव बँकिंग ऑफिसर. बँकिंग ऑफिसर या पदाची भरती करण्यात येत आहे सहकारी बँकेत. पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. वयोमर्यादा दिली आहे. वय 35 वर्षापासून ते 45 वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे बँकिंग ऑफिसर या पदाकरिता. आणि शैक्षणिक पात्रता आहे BCom चालेल किंवा MCom चालेल किंवा MBA finance व GDC and A. Computer ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे. तसेच सहकारी बँकेतील किमान 5 वर्षाचा अधिकारी पदावरील अनुभवी व्यक्तीस प्राधान्य. तसेच त्यांना उच्च वेतनावर नियुक्ती देण्यात येईल. कॉम्प्युटर ज्ञान आवश्यक. तर महत्त्वाची सूचना आहे, शेवटी शैक्षणिक पात्रतेबरोबर कॉम्प्युटरचे नॉलेज कंपल्सरी आहे, आवश्यक आहे, अनिवार्य आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव किंवा पद क्लर्क, पदसंख्या एकूण 3 पदे भरण्यात येत आहे क्लर्क या पदाची आणि वयोमर्यादा आहे वय 25 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत क्लर्क या पदाकरिता वयोमर्यादा दिली आहे. आणि शैक्षणिक पात्रता BCom चालेल किंवा MCom चालेल किंवा MBA, finance सहकारी बँकेच्या कामाचा अनुभव असल्यास उच्च वेतनावर नियुक्ती देण्यात येईल. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेबरोबर अनुभव असल्यास उच्च वेतनावर या ठिकाणी उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. आणि कॉम्प्युटर ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे या ठिकाणी. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव शिपाई, पदसंख्या एकूण 3 पदे 3 जागा शिपाई या पदाच्या भरण्यात येत आहे. आणि शैक्षणिक पात्रता आहे शिपाई या पदाकरिता 10वी किंवा 12वी पास. तर 10वी किंवा 12वी पास ही शैक्षणिक म्हणजेच मॅट्रिक किंवा 12वी उत्तीर्ण किंवा पास ही शैक्षणिक पात्रता आहे शिपाई या पदाकरिता. इन्फॉर्मेशन सूचना, इच्छुक उमेदवारांनी बँकेच्या वरील पत्त्यावर किंवा वरील ईमेलवर अर्ज दिनांक 30/8/2025 म्हणजेच 30 ऑगस्ट 2025पर्यंत पाठवावे. तर उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे या दिलेल्या पदाकरिता अर्ज सादर करण्याकरिता, तर अशा इच्छुक उमेदवारांनी बँकेच्या वरील पत्त्यावर, बँकेचा पत्ता दिला आहे वर, त्या वरील पत्त्यावर किंवा ईमेल ॲड्रेस दिला आहे बँकेचा, वरील ईमेलवर उमेदवारांनी अर्ज पाठवायचे आहे. अर्ज दिनांक दिला आहे 30 ऑगस्ट 2025पर्यंत बँकेच्या पत्त्यावर किंवा ईमेल ॲड्रेसवर अर्ज पाठवायचे आहे. Shri Ashok Khalane, chairman, the modern cooperative bank limited, Chalisgaon, Jalgaon. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.